नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने शेतजमीन खरेदी विक्रीच्या नियमांमध्ये आतापर्यंत सर्वात मोठा आणि परिणामकारक बदल केला आहे. या नव्या निर्णयाची सध्या संपूर्ण राज्यात जोरदार चर्चा सुरू असून विशेषतः शेतकरी वर्गात या निर्णयाकडे मोठ्या आशेने पाहिलं जात आहे. राज्याचे महसूल मंत्री यांनी शेतकरी आणि सामान्य नागरिकांना दिलासा देणारे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्याच निर्णय मालिकेतील हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. जमीन व्यवहारांमध्ये निर्माण होणारे वाद, गैरसमज आणि फसवणूक थांबवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. राज्य सरकारने आता महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी विक्री करताना अधिकृत मोजणीचा अहवाल सादर करणे बंधनकारक केलं आहे. हा नियम आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यांच्या धर्तीवर लागू करण्यात आला असून तिथे या निर्णयाचे सकारात्मक परिणाम आधीच दिसून आले आहेत. आता महाराष्ट्रातही त्याच धर्तीवर पारदर्शक आणि शिस्तबद्ध जमीन व्यवहारांची सुरुवात होणार आहे. नव्या नियमानुसार जिरायती भागातील 20 गुंठ्यांपर्यंत आणि बागायती भागातील 10 गुंठ्यांपर्यंतची जमीन खरेदी किंवा विक्री करण्यापूर्वी अधिकृत मोजणी करून घेणे आवश्यक राहणार आहे. ही मोजणी भूमी अभिलेख कार्यालयाकडून किंवा शासनमान्य खाजगी संस्थेकडून करून घेतलेला सर्वे अहवाल दस्त नोंदणीच्या वेळी सादर करावा लागेल. हा अहवाल नसेल तर जमिनीची नोंदणीच होणार नाही. आत्तापर्यंत जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी अशी कोणतीही अट नसल्यामुळे सातबारा उतार्यावर नाव असलं तरी प्रत्यक्षात जमीन दुसऱ्याच्याच ताब्यात असणे, शेजाऱ्यांमध्ये सीमावाद निर्माण होणे, मोजमापावरून भांडणं होणे असे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत होते. हे वाद पुढे न्यायालयात जात होते आणि त्यातून शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि मानसिक शांतता सगळंच बिघडत होतं. नव्या नियमामुळे जमीन नेमकी किती आहे, तिच्या सीमा कुठे आहेत आणि कोणाचा हक्क कुठपर्यंत आहे हे आधीच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे खरेदीदार आणि विक्रेता दोघांचाही हक्क सुरक्षित राहणार असून भविष्यातील वाद मोठ्या प्रमाणात टाळता येणार आहेत. सरकारचा उद्देश जमीन व्यवहार अधिक पारदर्शक करणे, कायदेशीर गुंतागुंत कमी करणे आणि शेतकऱ्यांना सुरक्षितता देणे हा आहे. मात्र महसूल विभागाने हेही स्पष्ट केलं आहे की 1 एकराहून अधिक क्षेत्राच्या व्यवहारांसाठी मोजणी नकाशा बंधनकारक करण्यात आलेला नाही. त्यामुळे मोठ्या व्यवहारांमध्ये जुन्या पद्धतीनुसार प्रक्रिया सुरू राहणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील जमीन व्यवहारांमध्ये एक नवा, शिस्तबद्ध आणि विश्वासार्ह टप्पा सुरू झाला असल्याचं मत तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकात या निर्णयामुळे जमीनविषयक वादांमध्ये मोठी घट झाली असून महाराष्ट्रातही असेच सकारात्मक परिणाम दिसतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.